मकरसंक्रांत आली की आपण घरोघरी तिळाचे वेगवेगळे प्रकार बनवतो, त्यामध्येच आपण तिळाची चिक्की आवर्जून बनवतो. पण आज मी अशी वडी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे जी पाक तयार न करता आपण बनवू शकतो. विशेष म्हणजे एवढी नरम ही वडी येते की अजिबात दाताला चिटकत नाही. तर चला मग एकदम सोपी आणि झटपट बनणारी आपण ही इथे वडी आपण इथे बघणार आहोत. तर तिळाची एकदम मऊ अशी वडी बनवण्यासाठी इथे आपण घेणार आहोत एक वाटी तीळ. हे तीळ इथे पॉलिशचे नसून एकदम गावरान असे आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही इथे पॉलिशचे वापरले तरीही चालतील. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत एक वाटी गूळ. तर गूळ हा किसून घ्यायचा आहे किंवा चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता इथे एक पॅन घेणार आहोत आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला तीळ आता इथे भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त चार ते पाच मिनिटांमध्ये कमी गॅसवरती तीळ इथे भाजून येतात. यापेक्षा तीळ जास्त वेळ भाजू नका, नाहीतर ते तीळ करपट असे लागतील. तीळ तडतड करायला लागले की आपण इथे गॅस बंद करणार आहोत. एकदम छान असे फुलले गेलेले आहेत आपले आता ही तीळ आणि त्यामुळे आपल्या ह्या वडीची छान अशी चवसुद्धा येते. तर इथे मी गॅस बंद करणार आहे आणि हे तीळ आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तीळ छान थंड करून घेत आहे. आता इथे तीळ छान मी थंड करून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तीळ घातल्यानंतर आपल्याला ह्याच भांड्यामध्ये एक वाटी आता गूळ जो घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. आता हे दोन्ही मिश्रण एकदम हलके असे एकत्र करून घ्या आणि मिक्सरमधून आता हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. दोन्हींचं मिश्रण बारीक करत असताना खूप जाड किंवा खूप बारीक असं ठेवू नका, मध्यम ह्याच्यामध्ये आपण हे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण एका पॅनमध्ये एक चमचाभर तूप घालून घेणार आहोत. तूप छान विरघळलं की आपण हे जे तयार करून घेतलेलं मिश्रण होतं ते आता यामध्ये घालायचं आहे. इथून पुढे गॅस कमीच ठेवायचा. एक ते दोन मिनिट परतून घेतल्यानंतर गुळाला असा थोडासा पाणी सुटल्यासारखं होतं, म्हणजे इथे गोळे गोळे तयार व्हायला लागतात. तर अशा वेळेला आता आपल्याला यामध्ये एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे. पाणी यामध्ये घालण्याचं कारण आपली चिक्की जास्त कडक न होता एकदम मऊसूद अशी होते, तर त्यासाठी आपण इथे एक ते दोन चमचे पाणी घातलेलं आहे. यापेक्षा जास्त पाणी इथे घालायचं नाही. गॅस कमीच आहे आणि कमी गॅसवरती आता हे मिश्रण छान एकत्रित करून घेत आहे. जोपर्यंत ह्या तिळगुळाचा मिश्रणाचा गोळा एकदम घट्ट असा होत नाही तोपर्यंत आपण हे मिश्रण कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे कुठेही असं डागत नाही आणि व्यवस्थित असं हलवलं जातं.
त्यानंतर भाजलेल्या तिळापैकी मी काही तीळ काढून ठेवलेले होते आणि ते गोळा होत तयार होण्यापूर्वी आपण यामध्ये थोडेसे तीळ इथे घालून घेणार आहोत. तुम्ही जर बघितलं तर एकदम घट्ट असा इथे गोळा तयार होत आहे. तर अशा प्रकारे वडीचं छान असं मिश्रण इथे तयार करून घेतलेलं आहे. आता वडीचं मिश्रण थापून घेण्यासाठी एका ताटाला मी छान तूप लावून घेत आहे, जेणेकरून आपली वडी इथे खाली चिटकली नाही पाहिजे. तर आता हे वडीचं मिश्रण आपण या ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि जाडसर अशी वडी ते थापून घेणार आहोत. अशा प्रकारे एखाद्या चमच्याने किंवा वाटीने याला छान असं थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित थापून घेतल्यानंतर राहिलेले जे पांढरे तीळ आहे ते सुद्धा आता यावरती घालून घ्यायचे आहे. म्हणजे वडी तयार करत असताना ही दिसायला खूप छान अशी दिसते. वरून घातलेले तीळ अशा प्रकारे चमच्याने किंवा हाताने अशा प्रकारे दाबून घ्यायचे आहे, म्हणजे ते निघत नाही आणि व्यवस्थित असे चिटकले जातात. आता व्यवस्थित असा आकार देऊन आता आपल्याला हे छान थंडगार करून घ्यायचं आहे. तर जवळपास याला थंड होण्यासाठी अर्धा तास ते पाऊण तास असा लागतो. पूर्ण थंड झाल्यानंतरच तुम्ही त्याला चाकूने कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हव्या त्या आकारामध्ये इथे मस्त अशी मी ते वडी कट करून घेत आहे. वडी कट करून घेतल्यानंतर जर तुम्ही बघितली तर एकदम पटकन अशी ही बाहेर येते, म्हणजे अजिबात ही ताटाला चिटकत नाही, एकदम अलगद अशी ही वडी इथे निघलेली आहे. तुम्ही जर याचा आकार बघितला तर एकदम परफेक्ट असा आकार इथे तयार झालेला आहे. थोडी जाडसर वडी ठेवल्यामुळे दिसायला खूप छान अशी दिसते, त्यामुळे मी जाडसर इथे वडी ठेवलेली आहे. मी तयार करून घेतलेली वडी थोडीशी कोमट असल्यामुळे ही मोडल्यानंतर थोडीशी चिवट अशी वाटते, पण ती खायला खूप छान अशी होते, अजिबात दाताला चिटकत नाही. पूर्ण थंड झाल्यानंतर जर वडी ही तुम्ही इथे मोडून बघितली तर एकदम व्यवस्थित अशी मोडल्या जाते. त्यामुळे ह्या संक्रांतीला ही वडी नक्की करून बघा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. जर तुम्हाला माझ्या या रेसिपी आवडल्या असतील ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.